नेतृत्व, ठामपणा आणि जनतेशी नातं. महाराष्ट्राच्या राजकारणातील निर्धार. स्पष्ट वक्ता आणि सामान्य जनतेच्या मनाचा राजा अजितदादा पवार. सत्तेच्या शिखरावर पोहोचले तरी पाय जमिनीवर. पद, पैसा, प्रतिष्ठा यावर कधी गर्व नाही, कारण प्रत्येक पद त्यांच्या कामांमुळेच मिळालं. कधी चिडके वाटले तरी अंतःकरण मात्र प्रांजळ. कधी बोलण्यात धार असते, पण मनात मात्र जनतेसाठी आस्था असते. कार्यक्षमता, कठोर निर्णय आणि स्पष्ट भूमिका याचा मिलाफ म्हणजे दादा. आज त्यांचा वाढदिवस म्हणून महाराष्ट्रभरातून शुभेच्छांचा वर्षाव आहे. कारण अजितदादा हे फक्त एक राजकीय व्यक्तिमत्व नाही, तर लाखो लोकांच्या स्वप्नांचं नेतृत्व आहेत. अजितदादा, तुमच्या आरोग्यासाठी, यशासाठी आणि महाराष्ट्रासाठी शुभेच्छा, शुभेच्छा आणि केवळ शुभेच्छा. पण त्यासाठी शब्द सुमनांजली हवीच ना? दादा म्हणजे निर्धाराचा चेहरा. तो शब्द कमी, कृती जास्त बोलतो. जनतेच्या मनात खोलवर खोलतो. सत्ता, संघर्ष, संकट झेलतो. अजितदादा प्रत्येक काळात उभा राहतो. नातं असतं त्याचं लोकांशी थेट. ना दिखावा, ना राजकारणात खळखोट नेट. ताठ मानेने चालणारा हा नेता शब्द देतो ते निभावतो, तोच खरा कर्ता. दोन शब्दात सडेतोड उत्तर देणारा, तरी हजार मनांना मायेचा आधार देणारा. सिंचन असो वा शेतकऱ्यांचं दुःख, दादांनी लावलंय राजकारणात माणुसकीचं सुख. आज वाढदिवस त्यांचा प्रेमाचा सोहळा. तुफानातही ठाम उभा, जनतेच्या हृदयात जो पक्का, तो अजितदादा. महाराष्ट्राच्या राजकीय, सामाजिक आत्म्याचा एक भाग. त्यांना मार्कंडेय प्रकाशन, आपली दुनियादारी परिवाराच्या लाख लाख शुभेच्छा, उदंड आयुष्याच्या सदिच्छा.